मतपत्रिकेवरच घ्यावं.
त्यात नवीन काय आहे?
हे तुमच्या भूमिकेशी सहमत आहेत ते.
आमच्या भूमिकेशी अख्खा देश सहमत आहे, मोदी आणि शाह सोडले तर. कधी काळी भारतीय जनता पक्षसुद्धा याच भूमिकेशी सहमत होता.
भूमिका संपली म्हणजे आमचं काय?
निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात म्हणून सुप्रीम कोर्टात जाणारा भारतीय जनता पक्ष होता. आज त्यांनी पलटी मारली असेल आणि आमची कायम भूमिका आहे की निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या आणि ग्रामपंचायतची निवडणूक जिंकून दाखवा.
Thank you sir.
Bachchu कडूंनी काल असं देखील
की दोन आमदार हे मुख्यमंत्र्यांच्या संपर्कामध्ये आहेत, ते शिंदे गटामध्ये प्रवेश करतील अशी चर्चा.
चर्चा नाही असं कोण सांगतं? चर्चा नाही कोण सांगतं? रवींद्र वायकर गेले, ते का गेले सगळ्यांना माहिती आहे.
हो हो
कालपर्यंत त्यांना तुरुंगात टाकण्याची भाषा तो मुलुंडचा नागडा पोपटलाल करत होता.
हो.
गेलेच तुरुंगात, आता गेलेच. पण ते आज भाजप कुठे शिंदे गटात गेले, म्हणजे भाजपमध्येच गेले. तेव्हापासून त्याचं तोंड बंद आहे. अजून जे दोन जाणार असतील, <clears throat> दोन कशाला, त्यांनी सांगायला पाहिजे जे आहेत उरलेले उद्धव ठाकरे यांच्यासह संजय राऊतांसह हे सगळेच येणार आहेत म्हणून सांगावं त्यांनी. तेवढंच बाकी राहील. ठीक आहे, मला माहिती.
साहेब, बच्चू कडूंनी असं म्हटलंय की
सक्षम उमेदवार म्हणजे का असं मागच्या दोन वेळा जे जिंकले ते का सक्षम होते का?
निवडून येण्याची क्षमता निवडून आलेत ना साहेब ते.
शिवसेना आहे, निवडून येणार.
हो.
पक्ष सक्षम आहे, व्यक्ती सक्षम नसते.
पण आपल्याकडनं उमेदवार कोण?
नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले तेव्हा ते सक्षम होते का? अमित शहा दिल्लीत आले तेव्हा त्यांना काय अनुभव होता? राज्यमंत्री होते गुजरातमध्ये. पक्ष महत्वाचा आहे.
नाही, पण मग विजय करंजकर हे संभाव्य उमेदवार असेल अशी चर्चा होती, परंतु हो
कोणतंही नाव जाहीर केलं नाही. पक्ष काम करतो उमेदवारासाठी.
हो
पण ते उमेदवार म्हणून फिरताय ना,
फिरू द्या ना, 10 उमेदवार फिरतायत इकडे, माहिती आहे का तुम्हाला?
ते आम्हाला एकच माहिती आहे सर.
या क्षणी नाशिकमध्ये किंवा अनेक भागात किमान 3 ते 4 उमेदवार हे फिरतायत. योग्य वेळी त्यांचं नाव आम्ही जाहीर करू.
पण त्यामुळे बंड.
शांतिगिरी Maharashtra महाविकास आघाडीकडून लढणार अशी चर्चा आहे.
कोण
शांतिगिरी.
असं काही बघा, त्यांचा गट काय करतो त्याच्याशी आम्हाला काय पडलंय? आमची लढाई भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. हे गट तट वगैरे कोण लढताय त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. नाशिकमध्ये शिवसेनेचा खासदार जिंकेल आणि मोठ्या फरकानं मताधिक्यानं जिंकेल याची आम्हाला खात्री आहे.
साहेब, पण सक्षम उमेदवार नाही आपल्याकडे.
तिकीट कापलं जाणार आहे भाजपकडून, धक्कातंत्र वापरलं जात आहे.
भाजपने परवा हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांचं तिकीट कापलं. ही भीती आहे निवडून न येण्याची. भाजपमधले किमान 250 खासदार असे आहेत या क्षणी जे परत निवडून येणार नाही.
400 पारचा जो नारा आहे तो कदाचित 200 पारपर्यंत थांबू शकेल अशी चित्र आहे. त्याच्यामुळे एका एका जागेसाठी भारतीय जनता पक्ष रोज रात्रीचे 12 तास वाया घालवत आहे. रोज 12 तास रात्री एका एका जागेवर चर्चा करतात. अशोक चव्हाण यांना फक्त नांदेडच्या एका जागेसाठी राज्यसभा दिली. जी जागा भारतीय जनता पक्षाकडे आहेच ती जागा टिकावी म्हणून जर भारतीय जनता पक्ष एका नेत्याला राज्यसभा देत असेल काँग्रेस पक्षातल्या, याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये किती भीती आहे तुम्ही लक्षात घ्या.
नाही, पण मग असं असताना काल तर
त्यानंतर काय झालं? सावरकर हा विषय आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, काँग्रेससाठी सुद्धा आहे. आणि मला असं वाटतं की त्या विषयावरती राहुल गांधींनी नंतर आपलं मत व्यक्त केलेलं नाही.
राऊत साहेब, भाजप अनेक विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्या
स्मारकाला वगैरे भेट देण्यासाठी आपण काही त्यांना आग्रह करणार आहात?
आम्ही बघा त्यांचा हा काँग्रेस पक्षाचा कार्यक्रम आहे तो त्यांनी ठरवला आहे. भारत जोडो न्याय यात्रा ही देशभरात त्यांनी चालवली. अनेक ठिकाणी आम्ही त्यांच्या यात्रेत सहभागी झालेलो आहोत. काश्मीर, पठाणकोट, ते आता Maharashtra त येत आहे. त्यांच्या यात्रेचं स्वागत करणं हे आमचं काम आहे.
तर पण मागच्या यात्रेमध्ये ज्यावेळेस त्यांनी Maharashtra मध्ये साहेबांनी एका वृत्तसंस्थेला प्रतिक्रिया दिली की हे वक्तव्य बालिश आणि हास्यास्पद आहे.
ठीक आहे, आम्ही आमच्या भावना व्यक्त केल्या. मराठी माणसाचा, दिल्लीतल्या मराठी माणसाचा अवमान होऊ नये आणि तो आम्हाला सहन झाला नाही आणि मराठी माणसाला असा अवमान सहन करण्याची सवय नाही, हां, त्याच्यामुळे वक्तव्य आम्ही केलं.
हो,
त्यात चुकीचं काय, यात बालिशपणा काय?
स्वतः गडकरी साहेब म्हणतात.
खरं म्हणजे तुम्ही अपमान सहन करताय वारंवार,
हो.
हे आम्हाला दुःख आहे.
साहेब, राहुल गांधी
ज्यांना मगाशी राहुल गांधी काय बोलतील याची चिंता होती, त्यांनी मुंबई महानगरपालिकेचे टेंडर अचानक गुजराती भाषेत का निघू लागले त्याच्यावर चिंता व्यक्त केली पाहिजे, जे आम्ही करतो आहोत त्याच्यावर आम्ही आंदोलन करणार आहोत, नक्कीच आम्ही करू.
सर, उद्धव साहेबांनी काही दिवसापूर्वी सभेमधनं नितीन गडकरी यांनी महाविकास आघाडीमधनं यावं, त्यांना उमेदवारी दिली जाईल.
या सभेमध्ये 17 तारखेच्या सभेमध्ये सावरकरांबद्दल जर गैरउद्गार काढले तर त्यांना बघून घेऊ अशी मनसेनं भूमिका घेतली आहे.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते.
काय त्यांच्याकडे लक्ष देत आहे? राहुल गांधी सावरकरांच्या भूमीत येत आहेत उद्या आणि त्यांचं स्वागत होत आहे. खरं म्हणजे मनसेनं किंवा तुम्ही ज्या पक्षाचं नाव घेतलं, मुंबईवर जे संकट येत आहे गुजरात लॉबीकडून, त्यांना बघून घेण्याची भाषा बोललं पाहिजे. मुंबई गिळली जाते, मराठी माणसावरती रोज अन्याय होतोय, शिवसेना लढते आहे, तो विषय गंभीर आहे आणि कसले फालतू विषय काढत बसला. वीर सावरकर हे आमचा पंचप्राण आहेत आणि ते राहतील.
मुंबई महापालिकेचे टेंडर गुजराती भाषेतून निघाले.
उद्या येत आहेत नाशिकला, त्यांचं स्वागत शिवसेनेकडून जोरदार पद्धतीनं व्हावं. नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. नाशिक ही वीर सावरकरांची भूमी आहे, हा ऐतिहासिक भूमी आहे. त्याच्यामुळे नाशिकला शालीमार चौक ना आमचं कार्यालय आहे, तिकडे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे आणि हजारो शिवसैनिक तिथे उपस्थित राहतील आणि राहुलजींचं स्वागत करतील, असा साधारण कार्यक्रम ठरलेला आहे.
हो.
त्यांच्या यात्रेतसुद्धा ते सहभागी होतील, कारण नाशिकमध्ये आल्यावरती आम्ही यजमान आहोत, we R host, आणि त्यांचं यथोचित स्वागत होईल नाशिक. ती तयारी सुरू आहे.
शिवाजी पार्कवर समारोप होणार आहे ह्या यात्रेचा, उद्धवजी पण असतील, परंतु अशी टीका होते की बाळासाहेबांनी, ज्या बाळासाहेबांनी शिवतीर्थावरनं काँग्रेसवर टीका केली, आज तिथेच त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे आणि आपण सर्व राहणार.
असं जे म्हणतात त्यांनी या देशाचा इतिहास समजून घेतला पाहिजे. या देशात लोकशाही आहे, या देशात लोकशाही आहे, एकमेकावर आपण टीका करत असतो, पण जेव्हा देश संकटात असतो, संविधान लोकशाही संकटात असते, तेव्हा मतभेद विसरून आपण एकत्र यावं लागतं. जे आमच्यावर टीका करतात त्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना मी सांगू इच्छितो की 1978 साली आपण सगळे एकत्र का आला होतात, मतभिन्नता असून सुद्धा, आणि जनता पक्षात का सामील झाला होतात? कारण तेव्हाही असं वाटलं की लोकशाही, संविधान आणि देश संकटात आहे आणि आताही तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माननीय उद्धव ठाकरेजी शिवसेना पक्षप्रमुख हे 17 तारखेच्या शिवाजी पार्कवरच्या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि त्या मेळाव्याची परवानगी सरकारने दिलेली आहे. महाविकास आघाडी म्हणून ती सभा आहे, त्याच्यामुळे कोणाच्या पोटात दुखण्याचं कारण नाही.
नाही, पण या
आणि
राऊत साहेब प्रवीण दरेकर म्हण.
सभेमध्ये
Hello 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 hello, 1 2 3 mic check, 1 2 3 mic check.
तुला ते नेटवर असल्याची
ए मागे हो ना सागर.
एक
Sir sir थांब ना, माझं येऊ दे मला.
मागे हो ना, मागे हो, पटकन
हॅलो, हे रोल करे सगळे.
हा.
चला.
हो, विकी, काय झालं?
साहेब, आज पवार साहेब देखील आहेत नाशिकमध्ये, त्यांची सभा आहे निफाडला. आपण तिकडे जाणार आहात उद्या? तर आपण जातच आहात राहुल गांधींच्या सभेत?
निफाडला सभा आहे महाविकास आघाडीची,
हो.
पण मी इथे नाशिकमध्ये आलेलो आहे चांदवडच्या सभेसाठी
हो.
आणि.